पूर्व भागातील छत्रपती शिवतेज युवा प्रतिष्ठानच्या वतीनं यंदा डॉल्बी आणि डिजिटल मुक्त शिवजयंती साजरी करीत मुलांना पारंपरिक साहसी खेळाचं प्रशिक्षण देण्यात आलं. जय हिंद लोक चळवळीच्या सहकार्याने हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी माजी उपमहापौर पद्माकर काळे, समन्वयक सुमित भोसले, आदित्य पाटील, शिवकांत हांद्रोळ, ऋषिकेश गरदास आदींची प्रमुख उपस्थिती होती. नव्या पिढीला पारंपरिक साहसी खेळाचं ज्ञान व्हावं या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आल्याचं सुमित भोसले यांनी सांगितलं.
सालाबादप्रमाणे त्यांनी यावर्षीसुद्धा शिवजयंती साजरा केली. पण ज्यावेळेस त्यांनी शिवजयंती साजरा करायची म्हणून माझ्याकडे आले होते की आम्हाला डॉल्बी काढायची आहे, मग मी त्यांना म्हणलं की पोरांमध्ये एक तुमच्याकडे एक सगळे लहान लहान मुलं, लहानांपासून ते मोठे सगळेच प्र प्रवर्गातले मुलं तुमच्यासोबत आहेत, तर तुम्ही मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी शिवाजी महाराजांना अभिप्रेत आहे, जे शिवाजी महाराजांचे विचाराचे आहेत, जी संस्कृती आपली हिंदूंची संस्कृती आहे ती टिकवण्यासाठी जे मर्दानी खेळ काय करता येतील का, तर हे मर्दानी खेळ तसंही हे मुलं इथं खेळत होते. मी म्हटलं तुम्ही त्याची स्पर्धा घ्या, त्यासाठी तुम्हाला काय मदत लागते, तर त्यांनी आम्हाला म्हणले की टी शर्ट्स आम्हाला दिले त्या मुलांना, तर ते प्रोत्साहनपर त्यांना हे होईल. तर त्या क्षणी मी त्यांना डॉल्बीचा खर्च हे सगळे डॉल्बी वगैरे असले प्रकार न करता तुम्हाला जेवढे टी शर्ट्स लागतील किंवा तुम्हाला जे काय साहित्य लागेल ते तुम्हाला दिलं जाईल. आणि त्याला लगेच अनुसरून त्यांनी लगेच त्याची म्हणजे अंमलात आणून या मंडळाने एवढं सुंदररित्या म्हणजे एकदम अगदी लहान मुलं जे आज तुम्ही बघता प्रत्येक मुलाच्या हातात आज नव्वद टक्के मुलांच्या हातात मोबाईल आहे, पण या मुलांच्या हातात आज तुम्ही बघता तर मर्दानी खेळांचे सगळे साहित्य आहे त्यांच्यात.
प्रशिक्षित लहान मुले आणि कार्यकर्त्यांनी यावेळी दांडपट्टा, लाठीकाठी यासह साहसी खेळांचं प्रात्यक्षिक दाखवलं. या कार्यक्रमास बसू कोळी, अमोल कोटगोंड, हरिभाऊ सावंत, विकी व्यवहारे, स्नेहल भोसले, व्यंकटेश मार्गम, किरण दुध्याल, अभिषेक कनुकटला, अनिल वैटला यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.